वाढवा तुमच्या जेवणाची लज्जत स्वादच्या जायकेदार मसाल्यांसोबत. स्वाद कांदा लसूण चटणी, खरडा चिकन, मटन मसाला, पांढरा रस्सा मसाला, स्वाद बिर्याणी मसाला यासह एकशे पाच प्रकारचे मसाले. स्वाद मसाले आता सर्वत्र उपलब्ध. आजच जवळच्या दुकानदाराकडून हक्काने मागून घ्या. अस्सल चवीचे पारंपरिक मसाले आणि चटणीसाठी स्वाद मसाले, पलूस आणि विटा. बुर्ली दुधोंडीत बहरला काटेसावर, ऋतुराज वसंताच्या आगमनाचे संकेत. ग्रीष्माच्या उत्तरार्धात थंडीला मागे टाकून उन्हाचा पारा कधी चढत गेला समजलंच नाही. ऊन तळपू लागले की रस्ते निर्जन होऊ लागतात. अशावेळी निसर्गाने केलेली रंगांची मुक्त उधळण फुलझाडातून आपल्याला ऋतुबदलाचे संकेत देऊन जाते. रस्त्याच्या बाजूला लाल भडक, केसरी, गुलाबी रंगांची फुलझाडं मन सुखावून टाकतात. पळस, पांगारा, पिचकारी, बहावा, काटेसावर ही झाडं पानगळतीनंतर वसंत ऋतूच्या स्वागतासाठी सज्ज झालेली पाहायला मिळत आहेत. पलूस तालुक्यातील दुधोंडी बुर्ली या ठिकाणी असणारा काटेसावर वृक्ष चांगलाच बहरत आलाय. यावरील लाल चुटूक रक्तरंगी मोहक फुले, मकरंद, फळे खाण्यासाठी गर्दी करणाऱ्या पक्ष्यांच्या नादाने या झाडांचा परिसर सुरमयी झाला आहे. या वृक्षांवर अनेक प्रकारचे देश विदेशातील पक्षी आढळतात. या झाडांचे पान, फूल, काटे, खोड, मूळ, डिंक, मकरंद हे सर्वच भाग आयुर्वेदाच्या दृष्टीने अत्यंत उपयुक्त आहेत. या बहुगुणी झाडांचं संवर्धन करण्यासाठी गेल्या वर्षी अभिनेता सयाजी शिंदे यांनी सातारा जिल्ह्यात काटेसावर संमेलन भरवलं होतं. काटसावर या झाडाला पक्ष्यांचं माहेरघर म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, कारण चाळीसवर पक्ष्यांचा वावर यावर असतो. यामध्ये सूर्यपक्षी, राखाडी रामगंगा, कावळे, लालबुडी बुलबुल, चिमण्या, पोपट, कोतवाल, साळुंकी, बामणमैना असे अनेक प्रकारचे पक्षी जोडीने पाहायला मिळतात. या ठिकाणी कोतवाल शांतपणे मकरंद पितो, तर कावळेची एंट्री धुडगूस घालणारी असते. त्याने इतर लहान पक्ष्यांना पळवलं तरी कोतवालची जोडी मात्र त्याच्याशी पंगा घेताना दिसली. मध्य आशिया व युरोपातून स्थलांतर करून भारतात येणाऱ्या भोरडी, पळस मैना दुधोंडी येथील काटेसावरवर पाहायला मिळत आहे. तसेच प्लेन टायगर, कॉमन क्रो यासारख्या सातपेक्षा जास्त फुलपाखरांचा वावर यावर असतो, अशी माहिती पक्षीप्रेमी संदीप नाझरे यांनी दिली. कोकणात होळीसाठी काटेसावरची ओली झाड जाळण्याची प्रथा आहे. त्यामुळे काटेसावरसारखा महत्त्वपूर्ण आणि बहुउपयोगी वृक्षाच्या संख्येत कमालीची घट होत आहे.
काटेसावरीमध्ये लाल गुलाबी असे विविध ढंगी रंग आढळतात. एप्रिल मे महिन्यात शेंगा येतात. या शेंगा परिपक्व झाल्यानंतर फळ फुटते व आतील कापूस वाऱ्याबरोबर उडून जातो. त्या कापसाच्या तंतुला बिया लागलेल्या असतात. याची रुजवण क्षमता तशी कमीच असते. फळ फुटण्यापूर्वीच जर तोडले तर आपल्याला एका फळात चाळीस ते पन्नास बिया मिळतात. या बिया चांगल्या कसदार मातीमध्ये लावल्यास त्यापासून नवीन रोपांची निर्मिती होते. असे बहुगुणी शाल्मलीची नवनिर्मिती करूया व सर्व जुन्या झाडांचे संवर्धनही करूया.